नवी मुंबईतील एपीएमसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला तिच्याच मित्राने अपहरण करून नोकरी करत असलेल्या ऑफिसमध्ये नेले आणि दोन दिवस तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मुलगी दिवसभर घरी न आल्याने घरातील आई वडिलांनी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार नोंदवली आणि पोलिसांनी केलेल्या तपासात दोन दिवसांनी तिच्या ओळखीच्या मित्रांची चौकशी केल्यानंतरच एका वीस वर्षीय मित्रावर संशय आल्याने त्याची चौकशी केली असता त्याच्या चौकशीत घटनेचा उलगडा झाला. पोलिसांनी संबंधित मित्राला अटक केली असून त्याच्यावर अपहरण आणि लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी A P M C police Thane हद्दीमध्ये राहणारी एक सोळा वर्षाची मुलगी निर्भया हिचं ही तिच्या सकाळी साडेसहा वाजल्यापासून घरातून ती निघून गेली होती. त्यानंतर आईवडिलांनी प्राथमिक तिचा शोध घेतला परिसरात आणि नातेवाईकांकडे वगैरे वगैरे आणि ती मिळून आली नाही म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन त्यानंतर दुपारी ती मिळून येत नसल्याबाबतची तक्रार दिली. लहान मुलं ही जर मिळून येत नसतील तर आपण त्यांच्या विरुद्ध म्हणजे त्या आरोपितांच्या विरुद्ध, अज्ञात आरोपी असतील किंवा कोण असेल त्याच्या विरुद्ध अपहरणाचा गुन्हा नोंद करतो. त्याप्रमाणे अपहरणाचा गुन्हा नोंद केला. त्यानंतर अपहरणाचा गुन गुन्हा नोंद केल्यानंतर या मुलीच्या बाबतीमध्ये तसेच तिची कुठे ओळख आहे, कोणाबरोबर काय आहे का, मैत्री आहे का वगैरे याचा तपास करत असताना हा तपास आमच्या A P I Pranita Bhakare madam यांनी हा तपास घेतला, सूत्र हातात घेतली आणि त्यांनी त्याबाबतमध्ये माहिती काढली असता त्या मुलीचे काही मित्र, काही ओळख असणारी काही मुलं वगैरे या बाबतीत माहिती काढली. अधिक माहिती घेऊन त्यांचे तांत्रिक असं विश्लेषण करून पहिल्यांदा एका मुलाला ज्याचं वय वीस वर्ष आहे, त्याच परिसरात राहणारा, त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी चौकशीमध्ये असं समजलं की त्यांनी त्या मुलीच्या सोबत म्हणजे तिला तो ज्या ठिकाणी सानपाडा येथे एका कुरिअर कंपनीत काम करतो त्या कुरिअर कंपनीच्या ऑफिसमध्ये एक मेझनाईन फ्लोअर आहे, एक पोटमाळ आहे, तिथे खूप सामानाची अडगळ वगैरे आहे, त्या ठिकाणी तिला लपवून ठेवलं होतं. म्हणजे ती गेली ज्या दिवशी तीन तारखेला गेली, तीन आणि चार ह्या दोन्ही रात्री तिला तिथेच ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर त्या मुलीची सुटका करण्यात आली. मुलीची सुटका करून तिचं विश्वासात घेतलं असता तिचं लैंगिक शोषण सुद्धा केल्याचं इथे समोर आलं. त्यामुळे त्या चौकशी करून या गुन्ह्यामध्ये पोक्सोची सुद्धा कलम अंतर्भूत केली गेली आणि तो जो अपहरण करून गेलेला तो मुलगा आहे त्याला त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि सध्या त्याची चौकशी सुरू आहे.
सर, आरोपीची काय पार्श्वभूमी?
आरोपीची कुठली गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, तरी पण आम्ही चौकशीमध्ये त्याचं काय अधिक तपास करत आहोत.
सर, किती वेळ लागला? कारण अशा प्रकरणात शक्यतो धागेदोरे सहजासहजी सापडत नाही, तर किती वेळ लागला?
या प्रकरणामध्ये तीन तारखेला हा गुन्हा नोंद करण्यात आला. त्यानंतर तीन तारीख आणि चार तारीख असं ती त्या ऑफिसमध्ये होती आणि आम्ही पाच तारखेला पाच तारखेला त्यांना आम्हाला जे धागेदोरे आम्हाला सापडले त्याच्यामधून त्यानंतर त्या मुलीला ताब्यात घेण्यात आलं, सुखरूप सोडवण्यात आलेलं आहे.
आरोपीला आता कोर्टात हजर केलं, काय पुढची त्याची कारवाई केली जाईल, काय होणार?
आरोपीला आम्ही अटक करून कोर्टामध्ये हजर करून त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे, तपास सुरू आहे. ही जी कारवाई आहे ती कारवाई आमचे झोन वनचे पोलीस उपायुक्त माननीय पंकज डहाणे साहेब, त्याचप्रमाणे वाशी डिव्हिजनचे सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय श्री आदिनाथ बुधवन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.